नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करीत आहे. अपेक्षा करते तुम्ही सगळे आनंदी असाल आणि आजचा हा दिवस तुमचा स्वामींच्या कृपेने आनंदाचा जाऊ द्यात ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर देव्हाऱ्यामध्ये किंवा घरामध्ये गजलक्ष्मी म्हणजे जे हत्ती असतात, हे हत्ती आपण का ठेवतो, ते का ठेवले पाहिजे, त्याचे काय फायदे आहेत याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि या हत्तींचे काय मोठे रहस्य आहे हेही मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका, कारण काय माहीत असे लिहिण्याने तुमच्या मनातील कोणती इच्छा पूर्ण होईल. आता हे बघा, तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा दुकानांमध्ये किंवा हॉटेल्समध्ये किंवा कुणाच्या बंगल्यामध्ये आपण गजलक्ष्मी म्हणजे हे हत्ती बघतो. कुणाच्या एंट्रन्सलाच मुख्य दरवाजाच्या जवळ दोन हत्ती असतात. कोणाच्या घरामध्ये हॉलमध्ये बघितले असतील, कोणाच्या इथे संगमरवराचे असतात, कोणाच्या इथे पितळाचे असतात. अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे हत्ती आहेत ते आपण बघतो. पण हे हत्ती का ठेवले जातात? आपल्याला वाटते की काही सजावटीचं कारण म्हणून ठेवलेले असतील, पण ठीक आहे, सजावट पण होतेच, पण ह्यामागे एक मोठे कारण सुद्धा आहे आणि ते ठेवण्यामागे आपला एक खूप मोठा फायदा आहे. म्हणून हे जे गजलक्ष्मी आहे हे आपल्या घरामध्ये असलेच पाहिजे. आता मी माझ्या घरामध्ये मी सांगते, मी देव्हाऱ्यातच ठेवले आहेत, बाकी तर हॉल, बेडरूम मी कुठेही ठेवले नाही, देव्हाऱ्यामध्येच हे ठेवले आहेत. तर हे कसे घ्यायचे आहेत, कसे ठेवायचे आहेत, ते सिद्ध म्हणजे त्यांची स्थापना कशी करायची आहे, कुठल्या दिवशी, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. या गजलक्ष्मीबद्दल संपूर्ण माहिती अतिशय व्यवस्थित ऐकून घ्या. आता बघा, हे गजलक्ष्मी म्हणजे हे माता लक्ष्मीचे वाहन आहे. जे गजलक्ष्मी आहे तुमच्या इथे कुठे जवळपास मिळाले तर अतिउत्तम, पर जर तुम्हाला मिळत नसेल तर तुमच्या जवळच असलेल्या एखाद्या मोठ्या सिटीमध्ये तुम्हाला सहज मिळून जातील.
जे गजांत लक्ष्मी आहे हे चांदीमध्ये मिळतात, सोन्यामध्ये मिळतात, त्यानंतर पंचधातूमध्ये देखील मिळतात आणि संगमरवरीमध्ये सुद्धा हे बरेचसे मिळतात. पण आपण देव्हाऱ्यामध्ये काय ठेवतो, देव कुठे कुठल्या धातूचे ठेवतो, तर चांदीचे किंवा पितळाचे. तेव्हा ही गजांत लक्ष्मी सुद्धा आपण चांदीची किंवा पितळाचीच देव्हाऱ्यामध्ये ठेवली पाहिजे, ते माझे म्हणणे आहे. देव्हाऱ्यामध्ये कुठली पण देवाची मूर्ती आपण जी ठेवतो ती भरीव असते, पोकळ आपण ठेवत नाही. त्यामुळे ही जी गजांत लक्ष्मी आपण बघाल ना, ती आपल्याला भरीवच हवी आणि त्याची किंमत असते ती वजनावर असते. तुमच्या यथाशक्तीने जर तुम्हाला चांदीची करायची असेल तर चांदीची करा, परंतु चांदी सध्या खूप महाग आहे, कारण काहींना चांदीचे करणे शक्य नाही, तर त्यांनी पितळाची सुद्धा केली तरी चालेल. परंतु एवढेच लक्षात ठेवा की जी पण तुम्ही करताय ती भरीव असली पाहिजे. हे जे हत्ती आहेत ते तुमच्या देवघरात ठेवा. आता हे कसे घ्यायचे खूप महत्त्वाचे आहे, नीट ऐका आणि लक्षपूर्वक बघा. हे जे हत्ती आहेत हे पितळाचे आहेत किंवा चांदीचे आहेत, भरीव आहेत, हे खूप जड आहेत, भरीव आहेत म्हणून ते जड आहेत, असेच घ्यायचे आहेत तुम्हाला. आता देवघरात ठेवण्यासाठी हे कसे घ्यायचे ते तुम्हाला मी सांगते. हत्तीची सोंड ही वरच्या दिशेनेच असली पाहिजे. याचा अर्थ असा आहे की ही गजलक्ष्मी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहे आपल्या घरातल्यांना, आणि ही भाग्य आणि यशाचे एक प्रतीक आहे. तर तुम्ही कुठलेही दोन हत्ती घेणार आहात त्यांची सोंड वरती असलेली कधी पण चांगली असते देवघरात ठेवण्यासाठी. आणि हत्तीचे पाय मागे पुढे पाहिजेत, म्हणजे हत्ती चालत आहे असा पाहिजे. तर हत्ती कधीही स्थिर हत्ती घेऊ नका, चारही पाय एकाच ठिकाणी असा हत्ती घ्यायचा नाही, चालत्या अवस्थेत चालणारा हत्ती घ्यायचा आहे. आणि त्याचा उजवा पाय पुढे पाहिजे तर डावा पाय मागे पाहिजे. असाच हत्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवण्यासाठी पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार हा हत्ती योग्य आहे आणि असाच हत्ती तुम्हाला घ्यायचा आहे. आता हा जो हत्ती आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, हत्ती खूप अवाढव्य प्राणी आहे आणि खूप मोठा आहे. तर त्यामुळे हे देवघरात ठेवल्यामुळे हत्तीसारखं बलवान मन आपलं होतं आणि आपण खूप ताकदवान आपण बनतो. कुठल्याही प्रकारचे कसलेही संकट, कितीही मोठे छोटे संकट आपल्यावर आपल्या घरावर आलं तर त्या संकटातून बाहेर पडण्याची ताकद ही गजलक्ष्मी आपल्याला देते. त्यामुळे आपल्या घरामध्ये देवघरामध्ये ह्या गजलक्ष्मीची स्थापना करायची आहे आणि एक नाही घ्यायचा आहे, आपल्याला दोन हत्ती ठेवायचे आहेत. ठीक आहे, दोनच ठेवायचे आहेत, एक नका ठेवू. आता ठेवायचे कसे आहे हे बघा. बरेच लोक घराच्या मुख्य दरवाजाजवळ वगैरे त्यांच्या सजावटीनुसार जसं सूट होत असेल तसे ठेवतात, पण मी देवघरामध्ये कसे ठेवायचे आहे ते तुम्हाला मी सांगते. आता हे जे हत्ती आहेत नकारात्मकता शोषून घेतात. बाहेरून येणारा कुठला पण व्यक्ती असतो त्याच्यासोबत किती पण नकारात्मकता असेल तरी त्याचा परिणाम जो आहे तो आपल्यावर होत नाही. वाईट नजर आहे ती आपल्याला लागत नाही. त्यामुळे हे जे हत्ती आहेत तर असे ठेवायचे आहेत की त्यांची पाठ आहे ती देवांकडे झाली पाहिजे आणि तोंड समोर, म्हणजे तुम्ही आता पाहत आहात असे ठेवायचे आहे. आता हे ठेवले म्हणजे झालं असं नाही, याची सेवाही करणं खूप महत्त्वाचे आहे. आता हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्याला माहीतच आहे श्रीयंत्र आहे ते लक्ष्मी मातेचे आसन आहे, तसंच हे लक्ष्मी मातेचे वाहन आहे. त्यामुळे आपण लक्ष्मी मातेसाठी जी जी सेवा करतो, जमल्यास तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी एकदा तरी तुम्ही श्री स्तोत्राचे पठण करत कुंकुमार्चन याच्यावर करू शकता. दोन्ही तुम्ही सोबत ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. अशा प्रकारे जसं मी तुम्हाला सांगितले आहे त्याच प्रकारे तुम्ही या गजलक्ष्मीचे कुंकुमार्चन करू शकता. मंगळवारी जमलं तर मंगळवारी, शुक्रवारी जमलं तर शुक्रवारी, रोज जमलं तर अतिउत्तम. पण मला माहीत आहे मला पण एवढा टाइम नाही मिळत रोज आपल्याला करणं, ते शक्य नाही. पण मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही नक्की करू शकताय. आणि याची आता स्थापना कशी करायची आहे, आता तुम्ही जेव्हा हे आणाल तर आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ ते पहिले धुवून घ्यायचे आहे पाण्याने. सिद्ध कसे करायचे आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आपण आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायचे आहे. आणि दिवस म्हणायला गेले तर हे बघा, जेव्हा आपण लक्ष्मी मातेची खूप सेवा करतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये धनत्रयोदशीला किंवा एवढी वाट पाहण्याची गरज नाही. मंगळवारी कुठल्याही आठवड्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी याची आपण देवघरामध्ये स्थापना केली तरी हरकत नाही. आपल्याला काय करायचे हे सिद्ध कसे करायचे आहे, आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्या.
हे दोन्ही तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. 11 वेळेस किंवा 21 वेळेस पाण्याचे किंवा पंचामृताचे अभिषेक करा. त्यानंतर तुम्हाला श्रीस्तोत्र वाचत तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. हे जे हत्ती आहेत हे आपल्याला देवघरामध्ये स्थापन करायचे आहे. तुमच्याकडे आधीपासूनच असेल आणि सेवा करत नसाल तर नक्की करा. मंगळवारी किंवा शुक्रवारी कधी पण तुम्ही आठवड्यातून ॲटलिस्ट एखादा दिवस तरी गजलक्ष्मीची सेवा आहे ती केलीच पाहिजे. आणि प्लीज जर नसेल तुमच्याकडे तर प्लीज घ्या. हे बघा, वजनावर असतात. आता हे जी जोडी घेणार आहेत ते बऱ्यापैकी जड पाहिजे आणि सांगितल्याप्रमाणे उजवा पाय पुढे आणि सोंड वरच्या दिशेने पाहिजे. यासोबतच कुठल्या पण सणांना म्हणजे बघा, तुमच्याकडे सत्यनारायण पूजा आहे, गणपती बसले आहेत किंवा धनत्रयोदशीची पूजा मांडली आहे, मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडतात किंवा तुम्ही कुठल्याही देवीचे व्रत करताय, खूप कुठल्याही पूजेमध्ये ही जी गजलक्ष्मी आहे ही ठेवत जा. कारण जसे मी सांगते हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचं वाहन आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही, कोणाची जर वाईट नजर लागत नाही, आपल्याला घरातील लक्ष्मी आहे ती स्थिर राहते, लक्ष्मीमध्ये वाढ होते. वायफळ गोष्टींमध्ये आपल्या घरातला जो पैसा आहे तो खर्च होत नाही. घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी हे अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्की करा. हे बघा, याचे सांगू तितके फायदे कमीच आहेत. आता आपल्याला माहीत आहे की प्रत्येक पूजेमध्ये लक्ष्मी मातेला आपण किती महत्त्वाचे स्थान देत असतो. लक्ष्मी माता म्हणजे फक्त पैसा असं नाही, आपले आरोग्य ही सुद्धा एक लक्ष्मी आहे. जर आपले शरीर व्यवस्थित असेल तरच आपण बाहेर जाऊन काम करू शकतो, पैसे कमवू शकतो. जर आपले शरीरच आपल्याला साथ देत नाही तर आपण काही करू शकत नाही. तर त्यामुळे आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी किंवा घरामध्ये आर्थिक परिस्थिती आहे ती बळकट होण्यासाठी ही जे गजलक्ष्मी आहे त्याची आपल्याला स्थापना करायची आहे घरामध्ये. यामुळे सकारात्मक वातावरण राहतं, त्यामुळे नक्की तुम्ही स्थापित करा. तर हे गजलक्ष्मीबद्दल का स्थापित करायचे आहे, कशी स्थापित करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अतिशय महत्त्वाची आहे, नक्की स्थापन करा. सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एक नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.